श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्र, त्याचा अर्थ काय आहे हे पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, या शब्दांनी भक्तांना निर्भय होण्याचा आशीर्वाद दिला जातो. प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थांची शक्ती नेहमी त्यांच्या पाठीशी असते. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या अवर्णनीय शक्ती आणि त्यांच्या स्मरणात असणाऱ्या भक्तावर होणाऱ्या कृपेचा उल्लेख केला जातो. अशक्य हि शक्य करतील स्वामी, या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थ सर्व अशक्य गोष्टी शक्य करू शकतात. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या चरणात असणाऱ्या शक्तीचा उल्लेख होतो. स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या कृपेने भक्तांच्या प्रारब्धाचे पालन होत असल्याचा उल्लेख केलेला आहे. आज्ञेविना काळ ही ना नेई त्याला, या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेविना काळही त्यांना हात लावू शकत नाही. परलोकी ना भीती तयाला, या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांना परलोकी भीती वाटणार नाही. उगाची भीतोसी भय हे पळू दे, या शब्दांनी भक्तांना भय न बाळगण्याचा सल्ला दिला आहे. वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे, या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे आश्चर्यकारक रूप दाखवले आहे आणि प्रेमळ रूपाचा आठवण करून दिलेली आहे.
खरा होई जागा श्रद्धेसहित या शब्दांनी भक्तांना श्रद्धेशी खरे राहण्याचा सल्ला दिला आहे. कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. भक्तांना श्रद्धाशिवाय स्वामी भक्ती शक्य नसल्याचे सांगितलेले आहे. आठवा कितीदा दिली त्यांनीच साथ या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेची आठवण करून दिलेली आहे. नको डगमगू स्वामी देतील हात या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा आश्वासन दिला आहे. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या भौतिक रूपाचे वर्णन केलेले आहे. स्वामीच या पंचामृत तात या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे वर्णन केलेले आहे. हे तीर्थ गेही आठवी रे प्रचिती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला आहे. न सोडती तया जया स्वामी घेती हाती. ना सोडती तया जया स्वामी घेती हाती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा आश्वासन दिला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.